कशाचं आंदोलन आहे?
आपल्या शेतकऱ्यांचा आंदोलन एक तारखेपासून सुरू आहे. आपल्याला कर्जमाफी मिळावी हे पहिलं मुद्दा आपला आहे. आपला सातबारा कोरा झाला पाहिजे हे सर्व शेतकऱ्यांचा, परंतु या उलट्या सरकार उलट्या डोक्या सरकारला हे अद्यापही समजून नाही राहिला, म्हणून हे आपण आंदोलन करून राहिलो उलटे लटकण्याचं.
शेतकऱ्यासाठी कर्जमाफी हे झालीच पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे. अ, मी तर चार महिन्याच्या अगोदर तूर नेली, अन ती म- तीन महिने तरी पडे राहिली, दोन महिने तर काटा का म्हणजे चेक बी भेटला नाही.
तुरीचे भाव.
झालीच पाहिजे.
संपूर्ण कर्जमाफी झाली.
सातबारा कोरा झाला पाहिजे.